नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न टाकता वर्षभर टिकणारं लिंबू सरबत कसं करायचं ते दाखवणार आहे.
लिंबू सरबत करण्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी लिंबूचा रस घेतलेला आहे. थंडीच्या दिवसात लिंबू रसदार असल्यामुळे मला सात लिंबू लागलेले आहेत. लिंबूचा रस मी अगोदरच गाळणीने गाळून घेतलेला आहे. तुम्ही ज्या वाटीने किंवा कपाने लिंबूचा रस मोजून घ्याल त्याच वाटीने किंवा कपाने पाणी आणि साखर मोजून घ्यायची आहे. दोन वाट्या पाणी आणि तीन वाट्या साखर. पहिल्यांदा आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळण्यासाठी शक्यतो बिनतिखटाचे पातेलं वापरायचं आहे. एका स्टीलच्या भांड्यात साखर घेऊया. साखरेमध्ये पाणी ओतूया. आता साखर आणि पाणी एकत्र मिसळून घेऊया. साखर आणि पाणी मिक्स करून झाल्यानंतर गॅसच्या मंद आचेवर हे पातेलं ठेवून साखर विरघळून घेऊया. साखर विरघळेपर्यंत आपल्याला सतत एकसारखे हलवत राहायचं आहे. इथे आपल्याला फक्त लक्ष ठेवायचं आहे की मिश्रणाला उकळी आली नाही तरी चालेल, पण साखर पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे. पाच ते सात मिनिटे झाल्यानंतर साखरेचा आकार कमी झालेला आहे, पण साखर पूर्ण विरघळलेली नाहीये. मिश्रण ढवळत राहूया. पाच मिनिटे झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की मिश्रणाला उकळी आलेली नाहीये, पण साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि मिश्रण दाट आलेलं आहे. गॅस बंद करूया. आता हे तयार झालेले साखरेचं गोड मिश्रण पूर्ण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. साखर आणि पाण्याचे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. पहिल्यापेक्षा हे मिश्रण आणखीन दाट आलेलं आहे. साखरेमध्ये असलेले एखादं कसपट किंवा कचरा असेल तर तो निघून जाण्यासाठी हे मिश्रण गाळून घेऊया. मी हे मिश्रण गाळणीने गाळून घेणार आहे. तुम्ही मलमलच्या कपड्याने सुद्धा गाळून घेतलं तरी चालेल. मिश्रण आपले गाळून झालेलं आहे. याच्यामध्ये गाळून ठेवलेला लिंबाचा रस घालूया. आता हे मिश्रण एकजीव होईपर्यंत ढवळत राहूया. मिश्रण आपलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून झाल्यानंतर तयार झालेलं लिंबू सरबताचं हे मिश्रण एका स्वच्छ कोरड्या काचेच्या बाटलीत भरून ठेवायचं आहे. ही बाटली फ्रीजमध्ये ठेवायची आहे. झाला की नाही आपला कोणताही प्रिझर्वेटिव्ह न टाकता वर्षभर टिकणारा लिंबू सरबत तयार.
आता मी तुम्हाला याचा लिंबू सरबत करून दाखवते. थंडीचे दिवस आहेत म्हणून माठातलं पाणी न घेता साधं पाणी घेतलेलं आहे. हवं असल्यास तुम्ही थंड पाणी घेऊ शकता. याच्यात साडेतीन चमचे लिंबू सरबताचे मिश्रण घालूया. एक ग्लास पाण्याला तीन टेबलस्पून लिंबू सरबताचं मिश्रण लागतं, पण तीन तिघाड काम बिघाड होऊ नये म्हणून अर्धा टेबलस्पून सरबताचं मिश्रण जास्त घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया. एका मिनिटात लिंबू सरबत तयार करून पिण्यासाठी तयार झालेला आहे. मग तुम्ही सुद्धा लिंबू स्वस्त असतील तेव्हा कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न टाकता वर्षभर टिकणारं असं लिंबू सरबताचं मिश्रण जरूर करून ठेवा आणि हवं तेव्हा लिंबू सरबत तयार करून प्या.
आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल. धन्यवाद.